अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. घरोघरी किंवा बऱ्याच केंद्रात खूप सगळे सामूहिक पारायणाला बसले आहेत. गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह काळ सुरू आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे. गुरुचरित्र पारायण करायला खरंच भाग्य लागतं. तुम्ही जर घरात किंवा तुमच्या मंदिरात जर तुम्ही पारायणाला बसले आहात किंवा केंद्रात, तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. कारण आपल्या मनात असेल तर आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो, यात काही शंका नाही. पण कधी कधी असं होतं ना की आपल्या काही अडचणी आहे, घरात संसारिक अडचणी असल्यामुळे आपण पारायण करू शकत नाही. मग त्याच्या व्यतिरिक्त आपण काय काय करतो, मग संक्षिप्त गुरुचरित्र वाचतो, जे मी पठण करत आहे. खूप सुंदर ग्रंथ आहे तो, खूप सुंदर. मी पहिल्यांदाच तो ग्रंथ वाचला. आज दुसरा दिवस आहे. वैयक्तिक अनुभव किंवा या गुरुचरित्र कालावधीमध्ये जवळच्या व्यक्तींना आलेले अनुभव मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. पण सांगावं असं वाटतं की अगदी तुम्हाला काहीही नाही शक्य झालं तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा, जे अगदी 1.5 ते 2 तासात तुमचं पारायण होईल. बघा, गुरुचरित्र जो मूळ दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आहे, जो महिला बिनधास्त वाचू शकता. आणि त्याच्याच बरोबर काही अडचणी असेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ सुद्धा पठण करू शकता. त्याबद्दल ना मी माहिती सांगते. हे बघा, हाच तो संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ. इतका सुंदर ग्रंथ आहे तो, इतका छान आहे. आणि अर्थात छोटा आहे तो ग्रंथ. मूळ गुरुचरित्र बघा, आपल्याला नेहमी असं वाटतं की माझ्याकडनं होणार नाही आहे, काहीही न करण्यापेक्षा मी दत्त महाराजांची कुठली ना कुठली सेवा करते आहे, याचा आनंद मला सुद्धा आहे. म्हणून सध्या तरी मी हे करते आहे. जसं सांगितलं की घरी लग्न होतं आणि अजून काही गोष्टी घडणार आहे, मग त्याच्यामुळे मला पारायण करायला जमलं नाही. पण बघा, 60 रुपयाचं पुस्तक आहे. मी तुम्हाला नंबर सांगते. बघा, कुठला प्रमोशन व्हिडिओ नाही बरं का आहे, काही माझं प्रकाशन वगैरे नाही आहे, पण अनुभव घेतलेला आहे. आणि याचा सविस्तर व्हिडिओ कसं करायचं, काय करायचं, फक्त तुम्ही आता वाचा. दिवसभरात तुम्ही एक पारायण करू शकता. संकल्पयुक्त सुद्धा त्याची संदर्भातली नंतर मी माहिती देईल, वैयक्तिक अनुभव नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. पण आता जर करायची इच्छा असेल तर मी तुम्हाला नंबर सांगते, 8208729212. या मावशींकडनं, केंद्रातल्या मावशी आहे, यांच्याकडनं तुम्ही हा ग्रंथ घेऊ शकता. मी ज्याचं पारायण करत आहे तो हा ग्रंथ. तर आता गुरुचरित्र पारायण आपण जेव्हा करत असतो, गुरुचरित्र पारायण करत असताना परीक्षा तर घेतली जाणार. दत्त महाराजांची सेवा करत आहे तर महाराज आपल्याला झेपेल त्या पद्धतीने परीक्षा घेतली जाणार. बऱ्याच महिला आहेत त्यांचं मस्त असं हसत खेळत पारायण होतं की त्यांना कळत नाही. बघा, पारायण करणं लय सोपं आहे, पारायणाला बसणंही सोपं आहे, पण त्या 7 दिवसामध्ये थोड्याफार अडचणी येतात, मानसिक स्थिती बदलते, चिडचिड होते, वाचताना झोप येते, आळस येतो, जांभळ्या येतात. ह्या बऱ्याच काही कारणांमुळे आपल्याला थोडंसं मन विचलित होतं. वाचताना असं इतकं मन भरकटतं की आज इथे आहे तर लगेच आपल्या माहेरी जातं, माहेरचे काय करता आहे, लगेच अजून XYZ ठिकाणी जातं. असंच जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बघा काय करायचं आहे, आधी तर जेव्हा तुमच्या घरात गुरुचरित्र पारायण वाचलं जातं तेव्हा साक्षात तुमचं गुरुचरित्र पारायण दत्त महाराज ऐकत असतात. या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये तुमच्या घरात दत्त महाराजांची भ्रमंती होते. पण बघा, महाराजांचं कसं आहे, आपल्या स्वामी महाराजांचं, की तू जसा आहे, तू बाधित आहे, तू कसा आहे, महाराज आपल्याला स्वीकारतात. दत्तसेवा करत असताना दत्त महाराजांचं असं आहे की आपल्यातले वाईट गुण जे काही आहे त्याच्यातला खात्मा होतो, त्याला आपल्याला बाहेर काढायचं आहे. मग आता समजा प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात निगेटिव्हिटी वास करते, नकारात्मकता आहेच. केंद्रात जाताना केंद्रात पारायण करणं सोपं आहे, जायचं, सामूहिक वाचायचं, घरी यायचं. पण कधी कधी आपल्याला आपल्यातले जे काही अवगुण आहे, आपल्यातली जी काही निगेटिव्हिटी आहे, कारण मनुष्य म्हटलं तर वाईट बोलणं, एखाद्याची निंदा नालस्ती करणं हे स्वाभाविक आहे. हे प्रत्येक जण जगातला असं कोणीच नाहीये की ज्याने कधी आजपर्यंत कोणाबद्दल वाईट बोलला नाहीये किंवा त्याने कधीही कोणाची निंदा नालस्ती नाही केली, असं जगात कोणीच नाही आहे. म्हणून आपल्याला आपल्यातले जे काही अवगुण आहे, अवगुण म्हणजे वागणं बोलणं नाही, आपल्यातले जे काही दोष आहेत ते बाहेर काढण्यासाठी. आता माझ्यात भरपूर असे दोष भरलेले आहे. मी गुरुचरित्र पारायण करते आहे, का करते आहे? मला काहीतरी मिळावं याच्यासाठी माझं मन, माझा आत्मा शुद्ध होणं महत्त्वाचं आहे. माझ्यातले जे काही अवगुण आहे ते कमी होणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच महिलांना आज खूप कमेंट्स आल्या, उत्तर देण्याला नाही जमलं घरी काही कार्यक्रम असल्यामुळे, पण मी नक्की सांगेल की मासिक धर्म जर तुम्हाला येणार असेल, आला असेल तर बघा आता हा जर मासिक धर्म तुम्हाला तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशीच आला तर तुम्ही स्टॉप करा, घरातलं कोणाला तरी वाचायला सांगा, तुम्ही बाजूला राहा, तुमच्या हातचं त्या माणसाने, त्या बाईने जो असेल तो वाचणारा, त्याने तुमच्या हातचं खायचं नाही, बाकी त्याला वाचू द्या. दत्त महाराज आहे, करता करविता ते आहे, कोणाकडनं किती वाचून घ्यायचं. कधी कधी असं होतं की ताई आमचं 5 दिवस झाले वाचून, 2 दिवस बाकी आहे, नवऱ्याला वाचू का? मग चालतंय. म्हणजे कदाचित दत्त महाराजांची हीच इच्छा असेल की माझा गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही दोघं नवरा बायकोंनी मिळून वाचावं. शेवटी हे महाराजांचं लीला आहे, आपण कोणी नाही, पारायण करून घेणारे महाराज आहे, तुम्ही मी फक्त निमित्त मात्र. कोणाकडनं किती नामस्मरण करायचं, कोणाकडनं किती पारायण करायचे, कोणाला काय द्यायचं, हे सगळं त्यांनी लिहून ठेवलं आहे. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, सुरुवातीचा पहिले तीन दिवस जांभळी येणं, झोप येणं, लई काही काही खाऊ वाटणं, अशा वेळेस कधी मोबाईल ऑन केला का मग काहीतरी भलतंच काहीतरी दिसतं आपल्याला, वडापावच दिसला, बिस्किटच दिसले, केकच दिसलं, मग अशा वेळेस काय होतं, आपलं मन भरकटतं, मग आपल्याला खूप अशी चव येते, अरे बापरे मी हे कधी खाईल. आणि कधी अशी वेळ असते की जेव्हा डेली आपल्याकडे ते पदार्थ जरी असतात तरी त्याच्याकडे आपण बघत पण नाही, पण पारायण काळात असे भिन्न भिन्न प्रकार आपल्याला खाऊ वाटतात. तर ही दत्त महाराज थोडीशी परीक्षा बघतात की तू माझं पारायण करत आहे, तू फक्त शरीर रूपाने तिथे आहे का, पण तुझं मन, तुझा आत्मा पण त्या पारायणात आहे का. म्हणून ह्या गोष्टी घडणं स्वाभाविक आहे. आपण आपल्या मनाला कंट्रोल करायचं आहे. काही दिसलं सोडून द्या, गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ म्हणायचं, महाराज माफ करा मनात असे विचार आले. म्हणून तर आपण संध्याकाळी <clears throat> म्हणून तर आपण संध्याकाळी विष्णू सहस्रनामाचं पठण करत असतो, कारण अर्थात मनुष्य आहे, कधी कधी वाईट वाईट गोष्टी मनात येतात, वाईट विचार मनात येतात. आता बघा, घरात पारायण करत आहे किंवा केंद्रात तुम्ही पारायण करत आहात, ते गेल्यावर जांभळी येणं, कारण सकाळी जाऊन आपण पठण करत असतो, घरातही सकाळी पठण करत असतो, संध्याकाळी पठण करत असतो, मग लई झोप येते, अचानक असा डुकला लागून जातो. का का लागतो? कारण आपल्या आयुष्यातील जी काही नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे, तर ते आपण वाचून जेव्हा आपण पठण करत असतो दत्त महाराजांचं कुठलं पण चरित्र, स्वामी महाराजांचं कुठलं पण चरित्र पठण करत असतो, तेव्हा आपले दोष कमी होत असतात. आपले दोष आहेत तिथंच त्यांना आपण ठार मारण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांना आपण डवचलं, ते कसं आपण पारायण केलं, आपण सेवा केली, मग त्यांना तो त्रास झाला, मग ते आपल्याला परत त्रास देणारच ना. हे तसं आहे. आपण जेव्हा एकांत निवांत असतो किती मन भरकटतं आपलं, कुठे कुठे मन जातं. पण जेव्हा दत्त सेवा करत असतो, स्वामी सेवा आपण करत असतो, तेव्हा काय होतं, तेव्हा मनात खूप विचार येतात, असंख्य, कदाचित वाईट विचार पण येतात, काहीतरी आठवतं, बापरे जवळचा व्यक्तीच गेलाय, असं होतं, मनात येतं, आपलं मन आहे त्याच्यावर आपण कंट्रोल करू शकत नाही. मग अशा वेळेस माफी मागावी आणि आपलं कार्य आहे ते कंटिन्यू करावं. आपलं कार्य काय आहे? पारायण करायचं आहे, दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, आलेल्या विचारांशी गप्पा मारायच्या नाही. आता बघा, मी तुमच्याशी बोलते आहे, काहीतरी भलताच विचार आला नाही, फक्त सेवा तुम्ही जे काही पठण करत आहात, गुरुचरित्र पारायण मनातल्या मनात वाचायचं नाही, तुम्हाला ऐकू येईल ह्या पद्धतीने ते वाचायचं असतं. म्हणून जरी तुम्हाला आळस येणं, झोप येणं, जांभळी येणं, किंवा कधी कधी असं होतं की ताई आम्ही पारायणाला बसलो किंवा आज अगदी मी काल पहाटेच उठलो होते आणि आज मला जागच आली नाही, होतं असं. पहिल्या दिवशी मस्त थाटामाटात 4 वाजता उठतो, पारायणाला बसतो, दुसऱ्या दिवशी 7 वाजून जातात तरी जाग येत नाही. तर ही परीक्षा आहे. दत्त महाराज तुमची परीक्षा घेत आहात की तुला किती तळमळ आहे. आज जरी तू लेट उठला आहे तरी पण तू किती तळमळीने माझं पारायण करत आहे. आणि मी तर म्हणते आपण भाग्यवान आहोत की दत्त महाराज आपली परीक्षा बघता, कारण आपण त्यांना प्रिय आहोत म्हणूनच ते आपली परीक्षा बघता. काही काही लोकांचं कर्म त्यांच्यातले अवगुण नाहीच आहे, त्यांना एकदम मस्त पारायण त्यांचं होतं, कोणी त्यांच्याशी डोकं लावत नाही किंवा काय. कधी कधी काय होतं, आपण पारायणाला बसलो, कोणी आरे केले की आपण लगेच कार्य करतो त्याला, बरोबर ना. मग ह्याच आपल्या अवगुणामुळे आपले जे काही दोष आहे त्यांच्या आपण खात्मा करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यांना आपण वाईट आहे ते त्यांना आपण आपल्या घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे, तर ते आपल्याला त्रास देणारच नाही. मग ते कसे त्रास देणार, तर हेच मनात वाईट विचार येणं, झोप येणं, जांभळी येणं, पारायण करू न वाटणं, नाही करायचं मला पारायण, यार मी उगाचच पारायणाला बसले, असं सुद्धा वाटतं. का वाटतं? तर हे तुमचे दोष आहे. तुमच्या मनात जर हे विचार येत असेल तर बघा आपल्यात किती दोष आहे. आणि काही काळजी नाही करायची. ह्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये दत्त महाराज एकदा तरी येतात, तुमच्या घरात भ्रमंती करत असतात, तुमच्या आयुष्यातले जे काही दुःख संकट आहे ते कमी होतात. आणि म्हणूनच गुरुचरित्र पारायण करत असताना डाव्या कुशीवर झोपावं असं म्हणतात. आता कंटिन्यू डाव्या कुशीवर झोपावं असं अजिबात नाही आहे, कारण एकदा झोपलं की आपण इकडं तिकडं होतच असतो. पण जेव्हा जेव्हा जाग येईल तुम्हाला तेव्हा डाव्या कुशीवर झोपा, कारण साक्षात दत्त महाराज दर्शन देत असतात. बघा ह्या गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये कुठल्या ना कुठल्या रूपाने, सूक्ष्म रूपाने दत्त महाराज तुमच्या घरी येणार. मग ते कोणीतरी भिक्षुकी आला आहे, कोणीतरी आला आहे, कोणीतरी शेजारच्या मावशी आल्या, कुठेतरी दूरचे काका आले, कोणीतरी आलं, कधीतरी आपल्याला मदत करणारे येणाऱ्या ताईंबरोबर एखादी अननोन बाई आली किंवा एखादा माणूस आला, एखादा मुलगा आला, त्याला काहीतरी द्या, त्याला पाणी द्या, त्याला चहा द्या. काय माहिती कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन दत्त महाराज तुमच्या घरातलं पाणी पितील, तुमच्या घरातला चहा पितील. या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये ना जास्तीत जास्त अन्नदान करा. मग फक्त माणसांना करायचं नाही, पशु पक्षी प्राणी जे कोणी असेल तुमच्या अवतीभोवती, जे गरजू लोक असेल, ज्यांना तुमच्या एका टाइमाच्या अन्नाची तुमची म्हणजे त्यांना गरज आहे की तुम्ही त्यांना एक टाइमाचं अन्न द्यावा. म्हणून या पारायणाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त अन्नदान करा. अन्नदान करत असताना सुद्धा गरजूंना दान करा, ज्याला त्या अन्नाची गरज आहे त्याला दान करा. मग ते घरातले असो किंवा बाहेरचे असो, पण सांगते कुठल्या ना कुठल्या सूक्ष्म रूपात दत्त महाराज तुमच्याकडे येणार आणि ते तुम्हाला दर्शन देणारच. एवढंच आहे, आपली कुवत पाहिजे त्यांना ओळखायची की कधीही न येणारा माणूस आज माझ्या दारात आला, कधी नाही माझ्या घरात आजपर्यंत कधी भिक्षुकी नाही आला, पण अचानक तो आला. का आला तो? तर हे अर्थात ही त्यांनी रचलेली लीला आहे आणि आपण फक्त निमित्त मात्र असतो. कधी कधी असं होतं की साक्षात परमेश्वर तुमच्या सोबत आहे, तुमच्या समोर आहे, पण आपण त्याला ओळखू शकत नाही. जसं मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या कहाणीमध्ये तेच आहे की साक्षात माता लक्ष्मी तिच्या समोर होती, पण तिला ती ओळखू आली नाही. म्हणून 7 दिवसाच्या कालावधीमध्ये कोणाचं मन दुखणार नाही, कोणाचा अपमान होणार नाही ही काळजी घ्यावी. आपल्याला कुणीतरी बोललं की आपण अरे कार्य करतोच आणि तो स्वाभाविक आहे, मनुष्य जातीचा तो स्वभाव आहे, पण ह्या गोष्टीचं आपल्याला पालन करायचं आहे. खूप रहस्यमय गोष्टी आहे. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही करत असाल तर तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात. हे दत्ततत्व जागृत झालेलं असतं आणि आता दत्त जन्म होणार आहे. ह्या दत्त जन्माच्या कालावधीमध्ये गुरुचरित्र पारायण करणं प्रत्येकाचं स्वप्न असतं. आज कितीतरी स्वामी सेवेकरी आहे ज्यांनी 5-5 10-10 वर्ष झाले स्वामी सेवेत आले आहे, पण त्यांच्याकडनं पारायण नाही झालं. पण आपण आणि काय घाबरायचं काय, गुरुचरित्र पारायण करायला काय घाबरायचं, काय नियम अटी, काही नाहीये, एकदम भारी आहे. सुरुवातीला थोडासा त्रास होतो, मी तुम्हाला काय सांगितलं, त्रास होणार आहे, त्या त्रासाकडे लक्षच द्यायचं नाही. आपलं काम काय आहे की आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे आणि तुमचं जे काही वाचन चालू आहे साक्षात दत्त महाराज ऐकत असतात, ते तुम्हाला दर्शन देण्यासाठी तुमच्या घरात वास्तव्य करत असतात. घर भाड्याचं असो, स्वतःचं असो, काय असो, पण तुम्ही त्यांचे भक्त आहात, ते तुमच्यासाठी तुमच्या घरात येणारच. म्हणून पारायण कालावधीमध्ये जरी काही वाईट स्वप्न पडलं किंवा काय वाईट गोष्टी घडल्या तरी मनात आणायचं नाही, सगळं छान होणार आहे. शेवटी दत्त महाराजांची कृपा आहे, त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये ते तुमच्या घरात आल्यावर तुम्हाला सुख, समृद्धी, आयु, ऐश्वर, आरोग्य सगळं प्रदान करून जाणार आहे. पण हे 7 दिवस परीक्षेचा काळ असणार आहे, घाबरायचं नाही, सेवा करणं हे तुमचं काम आहे. बाकी करता करविता तोच एक स्वामीनाथा, आपण कोणी नाही.
तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.